नमस्कार, मी SiddeshDesai. मी आणि मधु कोटियन सर इकडे आलेलो आहोत मुंबई रेल प्रवाही संघ या संघटनेकडून. हा आमचा प्रश्न होता की जर एकच प्राधिकरण असेल तर त्याच्यामुळे central railway, western railway, harbour, trans harbour हे जे गोंधळ चालू आहे ना, त्याच्यानंतर MMRDA, Mumbai असे आपले बरेच प्राधिकरण झालेले आहेत. सगळ्यांचं काम एकच आहे, पण ते वेगवेगळे असल्यामुळे जो प्रवाशांना त्रास होतो आहे तो आपल्याला टाळता येईल. दुसरं AI आणि डेटा सायन्स सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही म्हणाल की CCTV आपण लावलेले आहेत आणि जर आपण त्याला ॲप जर जोडले तर आपल्याला लाईव्ह हेडकाउंट म्हणजे कुठच्या स्टेशनमध्ये किती लोक प्रवास करत आहेत ते सुद्धा आपल्याला दाखवता येईल लोकांना. म्हणजे आज जेव्हा प्रवासी निघतात त्यांना ते बघता येईल की किती गर्दी आहे आणि मी ठरवू शकतो की मी जायचं की नाही ते.
रेल्वेच्या संदर्भामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर हे सुधारवण्याच्या दृष्टिकोनातून खूप मोठ्या प्रमाणावरती मुंबई शहरात काम झालेलं आहे. त्यामध्ये रेल्वे स्टेशन्स डेव्हलपमेंट असेल, एस्कलेटर्स असतील किंवा त्या प्लॅटफॉर्मची उंची त्या डब्याशी लिंक करण्याच्या दृष्टिकोनातून केलेल्या सुधारणा असतील. आणि येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो की जशा मी प्रत्येक गोष्टीला टाईमलाईन्स दिल्या, 2030, 2034, मला वाटतं येणाऱ्या 2 ते 3 वर्षांमध्ये मुंबई शहरातल्या लोकलचा प्रत्येक डबा हा 1 रुपयाचं भाडं वाढवल्याशिवाय AC होणार आहे. आणि हे भविष्यामध्ये मोदीजींच्या सरकारची मुंबईकरांना सर्वात मोठी भेट ही असणार आहे. आणि आता मोठ्या प्रमाणावरती रेल्वे आणि मेट्रो ह्याच्यामध्ये आता स्प्लिट होऊ लागला आहे पॅसेंजर्सचा. एक प्राधिकरण करावं हे फार टेक्निकल सब्जेक्ट आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सब्जेक्ट आहे, because railway हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीमध्ये येणारा विषय असतो आणि केंद्रातली रेल्वे मिनिस्ट्रीच्या अखत्यारीमध्ये तो विषय येतो, त्यामुळे तो स्टेटचा सब्जेक्ट नाही आणि त्यामुळे स्टेट त्याच्यावरती असं कुठलं प्राधिकरण करणं हे स्टेटच्या हातामध्ये नाही किंवा कॉर्पोरेशनच्या हातामध्ये नाही. आणि त्यामुळे सुरुवातीपासून रेल्वे जी आहे हे कसं आहे की प्रत्येक सिस्टमची, प्रत्येक देशाची, शहराची एक सिस्टम असते, त्या सिस्टमप्रमाणे आपण चालतो. जसं न्यूयॉर्कच्या महापौराच्या हातामध्ये तिकडची पोलीस आहे, मुंबईच्या महापौराच्या हातात पोलीस नाही, ती महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याच्या अखत्यारीमध्ये येते. त्यामुळे आपल्याकडचे काही डिझाईन्ड सिस्टम्स आणि स्ट्रक्चर्स आहेत वर्षानुवर्षापासूनचे. रेल्वे हा वेस्टर्न सेंट्रल दोन्ही मिळून तुम्ही काहीतरी सांगाल की एक कोणीतरी अपॉइंट करा, व्हॅलिड पॉईंट आहे, पण तो अधिकार स्टेटचा नाही, ते केंद्रातल्या रेल्वे मंत्र्यांशी बोलूनच ते करावं लागेल.